नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar गटाला दणदणीत विजय प्राप्त झाला तर Ajit Pawar गटाला पराभवाचा सामना करावा लागला. लोकसभेच्या निकालानंतर Ajit Pawar गटातील अनेक आमदार Sharad Pawar गटात जाण्यासाठी तयार आहेत. यावर Sharad Pawar यांनी केलेल्या एका सूचक विधानामुळे Ajit Pawar गटामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Sharad Pawar गटामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. त्यासाठी पक्ष देखील सकारात्मक आहे, असं सूचक विधान Sharad Pawar यांनी केलं. त्याचबरोबर Ajit Pawar गटातील सर्वच आमदारांना परत येण्यावर बंदी नसल्याचे संकेत देखील Sharad Pawar यांनी दिले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी Ajit Pawar गटातील अनेक आमदार Sharad Pawar गटात जातील याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी Ajit Pawar यांना मोठा धक्का बसणार याबाबत शक्यता वर्तवली जात आहे.